भुवन त्या माझी आदग्ध अशोकवन सीता देखून सुख संपन्न केले घाल केले लोटांगण वानरे.
पाहिलं हनुमंतरायाने पाहिलं सगळी लंका जळून भस्म झालेली, परंतु त्याच्यामध्ये जसं काही आपली माऊलींची आणि जगद्गुरु तुकोबारायांची दिंडी प्रस्थान आळंदीहून होतं आणि आळंदीहून दिंडीचं प्रस्थान झाल्याच्या नंतर त्या दिंड्यांच्या भोवताली पालखीच्या भोवताली चौकट पाऊस पडतो, परंतु पालखीवर मात्र पाऊस पडत नाही. हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवले. पालखीचा बंदोबस्त मला 2-3 वेळेस आला, पुणे ते पंढरपूरपर्यंत. जगद्गुरु तुकोबाराय आणि माऊली यांच्याकडे एक वर्षाने एक वेळेस तुकोबाराय यांच्याकडे हा बंदोबस्त आला होता. तर आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं, पालखी बरोबर जात असताना पालखीच्या पाठीमागं पाऊस असायचा, पालखीच्या पुढे गेल्याच्या नंतर सुद्धा ते ओलं लागायचं, पाणी साठलेलं असायचं, परंतु नेमकी पालखी आणि पालखीच्या सभोवताली जो वारकरी मेळ आहे भजनी मंडळ, त्यांना मात्र पाऊस लागत नव्हता. तशा प्रकारे हनुमंतरायांनी पाहिलं की लंका संपूर्ण जळून भस्मसात झाली, परंतु अशोकवन ज्या ठिकाणी संतांचा सहवास आहे, सीता मातोश्रींचं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी मात्र अग्निदेवतेनं कुठल्याही प्रकारचा स्पर्श केलेला नाही. अबाधित अशा प्रकारची आणि अशोकवन वाटिका पाहिली आणि हनुमंतरायांनी त्या ठिकाणी नमस्कार केला.
घालोनिया लोटांगण आवडी वंदिले चरण सीता चरण क्षालन कपी केले कपीने नयन अश्रुनी.
हनुमंतरायांनी पाहिलं जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री सुखरूप आहेत. मग काय केलं हनुमंतरायाने, आपल्या नेत्रांतील जे काही नेत्र अश्रू आहेत, डोळ्यातील जे काही पूर्ण अश्रू आहेत, या अश्रूंच्या धारांचा आणि पाद्यपूजा अभिषेकच केला आपल्या नेत्रातील अश्रूंचा हा पूर्ण सीता मातोश्रींना आणि नमस्कार केलेला आहे आणि एक प्रकारची पाद्यपूजा केली आहे.
वेगे येऊन मारुती मागे पुढे पाहे सीता सती पाहे मागुती मागुती पुनरावृत्ती साक्ष.
पुन्हा पुन्हा विचार करू लागले की खरंच मी जे पाहतोय ते खरं आहे का. ज्यावेळेस मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरती झालो त्यावेळेस मी विचार करत होतो, ऑर्डर तर हातात पडली होती, परंतु खरंच ऑर्डर ही खरी असेल का मी पोलीस झालोय म्हणून. मी हाताला चिमटा घ्यायचो, 8 दिवस चिमटा घ्यायचो हाताला, खरंच मी पोलीस झालोय का, खरंच मी पोलीस झालोय का, मी जागा तर आहे ना का, स्वप्नात तर नसेल ना. हा, सब इन्स्पेक्टर झाल्यावरही तसे चिमटे घेत होतो मी 15-20 दिवस. हा, तर ते खात्री करू लागले, ensure that chamber is empty. आणि नंतर काही वेळेस आम्हाला खात्री करावी लागली की ज्यावेळेस बंदूक हातात घ्यायचो आम्ही, ती बंदूक हातात घेतल्याच्या नंतर रायफलीचं चेंबर जे आहे त्या चेंबरमध्ये गोळी तर नाही ना, जर का त्याचा जर ट्रेगर जर वडल्या गेलं पाठीमागं तर सनसरी गोळी सुटायची. सावंत काका 303 रायफल असायची आणि ती गोळी एक या बोटा इतकीच असायची, परंतु ज्यावेळेस ट्रेगर ऑपरेशन व्हायचं, ट्रेगर दाबलं जायचं, काकू जरा लेकराला बघा, ते ट्रेगर ऑपरेशन ज्यावेळेस व्हायचं त्यावेळेस त्या रायफलच्या ठिकाणी 19 टन लोड तयार व्हायचा. किती टन?
रायफल इतकी इतकीच असती आणि 4.5 किलोची रायफल असती, पण त्या ठिकाणी नुसतं ट्रेगर ऑपरेशन केल्याबरोबर 19 टन वजन तयार व्हायचं आणि 19 टन वजन त्या ठिकाणी स्फोट व्हायचा आणि स्फोट झाल्याच्या नंतर 14 टन वजन ढकलण्यात जायचं, म्हणजे त्या गोळीला पुढं पुश करायचं, ढकलायचं. 14 टन वजनानं ती पुढं ढकलल्या जायची गोळी आणि 5 टनाचा लोड 300 गजापर्यंत म्हणजे 900 950 फुटापर्यंत ती गोळी जायची. समोर मग काही येऊ द्या, हत्ती जरी आला तरी धाडसरी पडलेला असायचा. इथं नुसतं बोट असं करूस तर तिकडे हत्ती पडलेला असायचा. हे ट्रेगर ऑपरेशन असतं. हनुमंतराय विचार करू लागले की जगन्माता जगज्जननी आई साहेब सीता मातोश्री आता सुखरूप आहेत, कुठल्याही प्रकारची चिंता करायची नाही. हनुमंतरायाने विचार केला, पुनश्च त्या ठिकाणी खात्री करू लागले की माझी आई सीता मातोश्री सुखरूप आहेत, याचा धन्यवाद आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना श्रेय देतात. यानंतर वाचण्यासाठी आणि सांगण्यासाठी पुढील वक्ते येतील, त्यांच्या मुखातून आपण ऐकूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, अवधूत चिंता.